रामचंद्र रानू शिंदे, गाव रासे, खेड तालुका, आळंदी शेजारी गाव आहे आमचे. दादांनी मी पत्र दाखवलं आमदाराचं, तर माझे सहा नऊ अर्ज आहेत. मी शेतीकरता आलेलो आहे. बाळासाहेब थोरात यांच्याकडं भेटण्याकरता कालच्याला मला मंत्रालयात सोडलं नाही. आता दादांनी सांगितलं, पत्र दिलं आहे, तिथं म्हणले वर मंत्रालयात माणूस आहे, त्याचा नंबर दिला आहे. आणि मी शेतीकरता आलेलो आहे. एकोणीसशे दहा सालापासून आम्ही भांडण चाललं होतं. कलेक्टरकं चालू आहे, कमिशनरकं चालू आहे. चा नऊ केसी आहेत माझ्या कलेक्टरकन कमिशनरकं. तर मी त्याच्याकरता आलो. दादांनी माझं पूर्ण काम केल्यावानी वाटतं, मला तशी काही शंका वाटत नाही. आणि मा मला जे यांनी जे बोलाय प हे दिलं, आधार दिला, ते मी बोलू शकतो. मी साधा शेतकरी आहे, पण दादा ज्या वेळेला चेअरमल क चेअरमल होते त्यावेळेला अठरा लाखाचं माझं लिफ्ट त्यांनी तयार करून मला बँकेचं पैसे कर्ज फिटलं माझं, म्हणून मी दादांकडे येऊन माझं काम संपूर्ण झालं. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शफीक शेख. आज मी आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची राष्ट्रवादी भवन येथे जनता दरबारमध्ये भेट घेतली. माझा पहिला विषय होता की दोन हजार चौदाच्या बजेटमध्ये ज्यावेळेला आघाडी शासन असताना माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांनी पाचशे कोटी रुपयाची अल्पसंख्याक समाजाच्या उन्नतीसाठी तरतूद केली होती आणि त्यानुसार मी आज त्यांच्याकडे ज्यावेळेला जे आता आपल्या शासन आल्यानंतर दादांच्याकडे एक हजार कोटीची अल्पसंख्याक समाजाच्या आर्थिक आणि आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी एक हजार कोटीची तरतूद करण्यासाठी विनंती केली. दादांनी निवेदन दिल्यानंतर वाचल्यानंतर लगेच सांगितलं की हे काम आम्ही येणाऱ्या बजेटमध्ये करत आहे. याबद्दल अजितदादांचे जेवढे आभार आणि कौतुक करावं तेवढे थोडेच आहे. माननीय अजितदादा साहेब पवार साहेबांची महाराष्ट्रामध्ये एक जीवाभावाच्या जीवाभावाचा माणूस म्हणून जी ओळख आहे ते आज खऱ्या अर्थाने सर्व समाजाबद्दल काम करत असलेले दिसून येते.
नमस्कार, मी रत्नमाला प्रभाकर चव्हाण, शिक्षण व अर्थसभापती, हिंगोली जिल्हा परिषद. आज मी या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातील दुरावस्था झालेल्या शाळांसंदर्भात दादांना भेटण्यासाठी आले होते. दादांचं कार्य एवढं चांगलं आहे की गेल्या गेल्या दादा त्या प्रश्नाचं सोल्युशन काढतात आणि त्यांनी मला सांगितलं की मी कालच मीटिंग घेतलेली आहे वर्षाताई गायकवाड यांच्यासोबत आणि त्यांना विशेष निधी इथून दिलेला आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्हा परिषदमधील सर्व शाळा डिजिटल झालेल्या आहेत, पण त्या ठिकाणी लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं ते डिजिटल क्लासरूमचे जे काही उपयोग आहे तो होत नव नव्हता विद्यार्थ्यांना. त्या संदर्भातसुद्धा मी दादांशी पत्र दिलेलं आहे आणि त्या डिजिटल क्लासरूमचा विद्यार्थ्यांना उपयोग घेण्यासाठी नाविन्यपूर्ण योजनेतून त्यांना सौर पॅनलची व्यवस्था करण्यासाठी मी दादांना सांगितलं असता दादा दादांनी त्याच्यावरसुद्धा हो म्हणून सांगितलेलं आहे, ती व्यवस्था करू. आणि अशा प्रकारे दादांनी सर्व माझे प्रश्न ऐकून घेतले आणि सोडवले. धन्यवाद.
माझं नाव छाया काळे आहे. मी नवी मुंबई, कामोठे नवी मुंबईवरनं आली आहे. माझ्या मिस दिवंगत यजमानांनी कामोठेला एक इमारत बांधली, तर त्याची सिडकोकडनं आम्ही पार्ट ऑक्युपन्सी प्राप्त करून घेतली होती. पण त्यावेळेला प्रश्न आणि त्यावेळेला नळ जोडणी करून दिली सिडकोनी, पण त्यात कधीच पाणी आलं नाही. वारंवार माझ्या मिस्टरांनी कंप्लेंट केली, त्यांना लेखी पत्र दिलीत की मला पाणी येत नाही, तुमचा जो काय टेक्निकल प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करा म्हणून. दरम्यानच्या काळामध्ये माझ्या पतीचं निधन झालं आणि ती सगळी जी ही आहे ते प्रॉब्लेम आमच्यावरती आला आणि अजून तो सॉल्व्ह झालेला नाही आहे. पण ह्या दरम्यानच्या काळात आम्ही जे पाणी वापरत होतो ते विहीर होती आमच्या आहे म्हणजे त्या प्लॉटमध्ये, तर ते पाणी आम्ही सगळे रहिवासी वापरत होतो. मी स्वतःसुद्धा त्याच बिल्डिंगमध्ये राहते आणि गेले वीस दिवस झाले त्याच्यात खूप दुर्गंधीयुक्त पाणी यायला लागलेलं होतं. मी वारंवार तिथलं जे लोकल ऑफिस आहे तिथे आणि सिडकोच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या विन विनंती केली की माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, तर त्यांच्याकडनं की आम्हाला अभ्यास करायचा आहे, आम्हाला बघू द्या, आम्ही करतो. आणि एवढा जीव घेणं आमच्यासाठी हा म्हणजे प्रॉब्लेम आहे. पाणी मिळत नसल्यामुळे आमची खूप म्हणजे दुर्दशा होते आहे. तर मला माननीय उपमुख्यमंत्री साहेबांकडे आल्याबरोबर मी माझा प्रॉब्लेम सांगितला, तर दादांनी without wasting a single minute actually मला आश्वासन दिलं की तुमचं काम लवकरात लवकर होईल म्हणून आणि मला पुढील काम करण्यासाठी मार्गदर्शन केलं. तर त्यामुळे मी दादांची अत्यंत आभारी आहे आणि माझ्या पूर्ण सोसाय म्हणजे माझ्या प्रोजेक्टच्या सगळ्या रहिवाशांच्या वतीने सुद्धा मी दादांची अत्यंत आभारी आहे.